जय एकविरा. एकविरा माय शुभ सकाळ सर्वांना. आजचा दुसरा दिवस. आता आम्ही निघत आहोत पुढच्या प्रवासाला. आता चायची वेळ झालेली आहे. आईची आरती झाली, मी उशिरा उठलो. आता चाय पिऊन परत पुन्हा प्रवासाला निघत आहे. तोपर्यंत चला चाय घेऊया. जय एकविरा. काय संपले टोस. हा माझा चहा भरलेला आहे.
ती नेरळ चालू आहे. दुपारी आम्ही आता कुठं वडवली गावला जेवायला, रात्री कर्जतला जाऊ जेवायला.
हॅलो गाईज, एकविरामय सकाळ. आमचा प्रवास सुरू झाला आहे सकाळी 6 वाजता. आता आम्ही परत आता डायरेक्ट चायच्या हॉल्टवर कंटिन्यू 2 ते 2.5 तासाचा प्रवास आहे. चला तर भेटू.
चायच्या हॉटेल आम्ही टोस्टचे तुकडे खाले राहिलेले,
आणि पवन आमचा पवन काळोखामध्ये दिसत नाही आहे सकाळी सकाळी, पण त्यांनी अख्खा पुडा खाला टोचचा.
हॅलो भाई, जय एकविरा.
अख्खा पुडा खाला आणि राहिलेले टोस्ट मयूर दादा खाले.
राहिलेले टोस मला 3 ते 4 भेटले मोजून. चला टोस आता संपेपर्यंत स्टॅमिना चालत राहू.
आता आम्ही नाश्त्याच्या हॉटेलला जातो, तोपर्यंत
जय एकविरा.
दुपारी जेवायला जाऊ, संध्याकाळी परत जेवायला जाऊ,
पालखीला आल्यात का खायला आल्यात दोघं?
खातच आम्ही खातच राहतो.
खातच राहत.
नंतर डीमार्टला जाऊ बिस्किट घ्यायला, दोन हेल घेऊ पियाला,
डीमार्टला जाऊ, हेल हेल घेऊ आम्ही
दोन हेल.
मध्ये मिक्स करू.
मध्ये एक वडापावचं दुकान लागलं तिथं वडापाव खाऊ.
250 रुपये तरी वाढलं पाहिजे ना. अरे 250 आजीने तर 800 रुपये झाली पाहिजे आपली. हा.
का माऊली दमलात
काय जरा कमी
तेच थोडासा.
करते. जय एकविरा माऊली. आता आम्ही पोचले आहेत. क्षणभर विश्रांती, नाश्ता करणार इथे आणि नाश्ता करून परत पुन्हा निघणार. तोपर्यंत आईची आता विश्रांती आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मया खरं खरं सांग, किती इटल्या खाल्या? 25 इटल्या खाल्या. आयल्या पोटोबाय का काय हा?
डेकर पण दिली. टोटल 25 इडल्या झालेल्या आहेत. आता हे आलेले आहेत, पवनने दुसरे आणलेले आहेत. हा ना. 25 आणि 4 टोटल 29 इडल्या. 6 आहेत. 6 म्हणजे जानेवारीचा महिना कंप्लीट करून टाकला. टोटल 31 इडल्यांचा रेकॉर्ड. आणि परत दुसरा चहा आलेला आहे आमच्या मया दादाला. हा.
तुला चहा पाजू शकत नाही माझं. तुला आणू का इडली?
इडली पोहा खाऊन सुस्त झालेले आमचे पदयात्री थोडा विश्रांती करत आहेत. याच्यानंतर आता सुरू होतोय पुढचा प्रवास. चला तर निघूया. जय एकविरा माऊली. काय केले? जय एकविरा. कसं वाटते सेवा करून तुम्हाला?
खूप आनंद वाटतोय,
जरा जोरात बोलला तर आमच्या ब्लॉगमध्ये पण आम्हाला सहकार्य होईल.
खूप आनंद वाटतोय सेवा करून.
नाश्ता झाला नाही का तुमचा?
झालाय झाला नाश्ता झालाय.
मग नाश्ता केल्यासारखा आवाज आला पाहिजे. सरा मिनिमम उरलेला आहे तरी बऱ्याच लोकांचा नाश्ता उरलेला दिसतोय.
नाही, उरलेला नाहीये.
म्हणजे येणार आहे.
येणार आतापर्यंत 500 लोकांचा नाश्ता झालेला आहे.
असं. चला, अजूनही आमचे पदयात्री बाकी आहेत.
50 लोक बाकी आहेत अजून.
अजून पदयात्र्यांचा नाश्ता बाकी आहे, येतात मागे. चला तोपर्यंत आपला पुढचा प्रवास चालू करूया. जय एकविरा. माऊली कसं वाटते? बरं वाटते ना?
बरं हाय आता सध्या पोर कुठले, आता बघू पुढं कसा काय जायचं. तर पट्टी लावायचं चालले काम. पाणी निघतं तरी कुठले.
जय एकविरा माऊली.
एकविरा माते की.
जय. पेट्रोल भरून घ्या. शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस, शेवटचा दिवस आहे, भरून घ्या.
बंधूला पायाचा प्रॉब्लेम झालाय, त्याचे पाय दमल्यात की आमचे धीरज भाऊ काय बोलते?
काय बोलता माऊली, कसा चाललाय तुमचा प्रवास?
चाललाय तुमच्या आशीर्वादाने सगळं व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहेत ना?
का भाऊस दमलास?
मला लक्ष नाही माऊली, कसा बोलला प्रवास?
माऊली चाललाय तुमच्या आशीर्वादाने.
आईचा आशीर्वाद आहे आपल्यावर.
आईचा आहेच, तुमचा पण थोडा आहे. जय एकविरा. दुपारचे 12 वाजलेले आहेत, ऊन सरळ आलेलं आहे, थंडीचे दिवस सुद्धा असून. आता थोड्या वेळात आमचा पुढचा स्टॉप आहे. माझा गमछा पडला. आता थोड्या वेळात आमची पुढचा हॉल्ट आहे दुपारच्या जेवणाचा. तोपर्यंत चालले आहेत. आता माहिती नाही किती मिनिटं लागतील. किती मिनिटं लागतील रे?
अजून 15-20 मिनिटं पकडून चाल.
अजून 15-20 मिनिटं पकडून चालायला लागेल. चला कंटिन्यू. जय एकविरा. हॅलो गाईज, चालता चालता आमचा दुपारचा हॉल्ट आलेला आहे. या हॉल्ट नंतर अजून तरी थोडं आम्हाला जायचं आहे आतमध्ये. माऊली कसं वाटते? कसं वाटते?
एक नंबर.
हा, आईने आणला आईने. दुपारची क्षणभर विश्रांती आमच्या मामांची. आता मोकला. दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. 12:30 वाजल्यानंतर आमचा हॉल्ट. आता हॉल्टवर पोहोचलेले आहेत. अरे साई किरा माऊली, बोला काय कसं वाटतंय दुसरा दिवस अर्धा संपला,
ओके मध्ये.
सगळं ओके मध्ये.
mayu dadusला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
दुपारच्या एकविराई भंडाऱ्याची सोय चालू आहे. भैया काय माऊली, आज काय स्पेशल आहे? आज स्पेशल काय बनेल?
काय आपलं साधं जेवण आहे आज, डाळ भात भाजी.
काय मेनू? डाळ भात भाजी आणि आता मिरची भजी.
पापड, गुलाबजामुन, सलाड आहे, काकडी सलाड आहे.
आमचे जुने सेवेकरी, मला वाटते मला 5 वर्ष झाली, म्हणजे मामाला तर जास्तच झाले असतील सेवा करायची. संदीप रे मामांना 10 वर्ष झाली सेवा करून. मामा कसा वाटते सेवा करायला?
मस्त, चांगला.
मामा जरा जोरात बोलून सांगाल का?
मामा वाडेकडचा नाही सांगतात उंबारणीचा.
जय एकविरा माऊली.
बस का मला सोडून?
भूक लागली म्हणून बसलो.
एक आवाज द्यायचा होता ना, या माझ्या जोडीला बसलेला.
व्हिडिओ बनत बसतो, 1-1 किलोमीटर मागे राहतो तो, कसं व्हायचं मग?
6 गुलाबजाम.
एकच आहे, एकट्याच आहे.
राजा मी घे, जाऊ दे सोडून, मी नाही ब्लॉग मध्ये घेत.
ए.
सेवेकरांचे खूप खूप धन्यवाद. अशीच सेवा करत राहा, तुम्हाला तुमचा मेवा मिळत राहील. तू सेवा नाही केली आज माझी.
केली ना सेवा.
काय दिलं? ही डाळ बघ कुठे दिली, ही डाळ टाटाच्या बाहेर.
माऊली बोला, माऊली बोला.
माऊली बस लागला तरी माऊली हळूहळू.
शेतकरी आम्ही शेतकरी.
उरलं संकेत, संकेत उरलं, संकेत उरलं. गोड पाहिजे ना काकडी?
एक भेटू शकेल का माऊली?
काला जास्त झाली.
माऊली माझा रात्रीचा उरले.
घेऊन टाका माऊली, घ्या ना.
जय एकविरा. आता आमच्या इथे पालखीची भेट घेण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके गायक आगरी कोळी समाजाचे केतन पाटील इथे पालखीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. हाय केतन दादा,
हाय, जय एकविरा.
काय मत आहे आमच्या पालखीविषयी तुम्हाला?
पालखी खूप सुंदर आयोजन आहे आणि मी दरवर्षी येतो इथे दर्शनासाठी आणि या वर्षी पण आलो.
जय एकविरा.
हाय माऊलीचा हे आला आला सारा गाव जमा झाला, आला आला सारा गाव जमा झाला, नाही माझी घराला निघाली गो. हे मिरवत पालखीने चालली गो एकविरा माऊली गो, मिरवत पालखीने चालली गो एकविरा माऊली गो, मिरवत पालखीने चालली गो एकविरा माऊली गो, मिरवत पालखीने चालली गो एकविरा माऊली गो.
जय एकविरा.
जय एकविरा माते की.
जय.
एकविरा माते की, एकविरा माते की.
हॅलो गाईज, दिवस दुसरा आणि दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ. आता दुसऱ्या दिवशीच्या संध्याकाळचा प्रवास आमचा सुरू होत आहे. तर संध्याकाळच्या प्रवासामध्ये चला भेटूया पुढच्या प्रवासासाठी. जय एकविरा.
आई भंडारा उदलाला, आई तुझे पालखीला.
आई माऊलीचा,
जय एकविरा माऊली.
आई माऊलीचा,
उदो उदो
एकविराईचा.
उदो उदो. काय बोलते माऊली?
मजेत एकदम.
किती वर्ष आहे वर्षी?
हा, 5 वर्ष झालेले आहेत.
काय बोलतोय?
हा, असे 3 वर्ष गेलेले आहेत, आता स्किप झालेले होते.
हा, असा.
परत कंटिन्यू केलं यावेळी.
त्या 5 वर्षामध्ये काय तुला अनुभव समजला असेल आई माऊलीच्या पालखीचा?
भरपूर काही असे चांगले अनुभव आहेत. प्रवास खूप सुखकर आहे आणि खूप आनंद होतो आईच्या वाटेकडे जाताना.
Okay, very good, very good. आईचा असाच तुला आशीर्वाद पुन्हा भेटत राहो, दरवर्षी असाच चालत ये.
हा. हो हो हो.
आई माऊलीचा.
जय माऊली. उदो उदो.
यांच्याबरोबर चालण्याचा आम्ही आमचे मित्र मोनागावचे आमचे आदेश पाटील, आई माऊली सेवा मंडळाचे ते उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याबरोबर पालखीचा चालण्याचा आनंद घेत आहे. मी स्वतः गणेश निकम मंत्रालयातून डायरेक्ट पालखीसाठी आलेलो आहोत आणि तुम्ही पण असा आनंद घ्या. आई माऊली का उदो उदो.
उदो उदो.
आणि आमचे मित्र मयूदादा ते ऍक्च्युली नायगावरून आलेले आहेत आणि ते याच्यामध्ये GNPT मध्ये कामाला असतात, म्हणून त्यांच्यासाठी पण आमच्याकडून आभार. दादा, असं प्रेम असू द्या आणि असं आमच्या पालखीचा प्रतिसाद वाढवा.
नक्की नक्की. मग काय, पुन्हा सगळ्यांना सांगा की माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा.
दादा, एकवीरा आईच्या चरणी मी अशी प्रार्थना करतो तर आई आणि आईच्या चॅनल, आईच्या आशीर्वादाने तुमच्या चॅनलला खूप सबस्क्राईब आणि खूप हे डिमांड येईल.
सर्व एकविरा भक्तांना विनंती आहे, मयूर दादूचा चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
आणि मी अशी
आमचे मित्र गणेश निकम हे मंत्रालयातून खास आपल्या आई माऊलीच्या पालखीसाठी उपस्थित झालेले आहेत. तर आई माऊली सेवा मंडळाकडून त्यांचं अभिनंदन.
दादा, मला एक प्रश्न पडलेला, तू दरवर्षी पालखीला चालत येतो, आज डायरेक्ट गाडी घेऊन आलाय, काय नक्की काय आहे त्याचं कारण काय असेल?
नाही, या वर्षी मी सेवा करण्याची इच्छा होती म्हणून पाणी वाटायची सेवा करतोय आणि मला थोडं सुट्ट्या नसल्यामुळे राज्य त्याच्यामुळे मला धावती भेट घ्यावा लागते, त्याच्यामुळे मी बाईकने प्रवास करतोय. आणि पुढच्या वर्षी आईच्या कृपेने चांगलं झालं तर.
ओके.
हे आमचे मित्र गणेश निकम.
पर्सनल बॉडीगार्ड आहेत, तरी ते तिकडचं काम सोडून आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत.
म्हणून त्यांचे आम्ही आभार आहोत आणि मी सुद्धा आभार आहे. माझ्या ब्लॉगमध्ये त्यांनी सहकार्य केले. जय एकविरा.
आता असं तुम्ही ब्लॉग बनवा आणि
जय एकविरा गाईज. आज आमचा दुसरा दिवस. आज थोडा पल्ला म्हणजे डिस्टन्स कमी असल्याने आम्ही लवकरच पोचले आहे. मला वाटते कमसे कम टाईम झालं 6:30 वाजले असतील. आम्ही लवकरच पोचले आहोत. आता इथे विश्रांती करणार पूर्ण रात्र, परत पुन्हा सकाळी प्रवासाला निघणार आहोत. आमचा एक हॉल्ट आहे, त्या हॉल्टमध्ये आम्हाला वस्ती भेटलेली आहे. चला तर तुम्हाला चांगला हॉल्ट दाखवतो. जय एकविरा. हा आहे हॉल्ट. इथे सर्व आमची वस्ती होणार. या वस्तीमध्ये आता आम्ही रात्री भजन, महाआरती असं सर्व काही प्रोग्राम होणार. हा एक मंगल कार्यालय आहे, त्या मंगल कार्यालयामध्ये आम्हाला वस्ती आहे. भेटूया मंडळाचे अध्यक्ष भरत पाटील.
काय
कसं वाटते या स्वर्गसुखाच्या प्रवासामध्ये आई चरणी जायला?
एकदम मस्त. आईच्या आशीर्वादाने आपली पालखी इथपर्यंत एकदम सुखरूप आलेली आहे आणि याच्या पुढं पण अशीच आईच्या दरबारात एकदम वाजत गाजत गेली पाहिजे मोठ्या उत्सवाने.
नक्कीच गेली पाहिजे. जय एकविरा.
जय एकविरा.
आणि आता भरतदादा नंतर आमचे आहेत जयेश पंडित. माऊली,
जय एकविरा माऊली.
कशी आतुरता कशी वाटते तुम्हाला? आजचा आमचा दुसरा दिवस आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या पालखीमध्ये झाले, काल पण होते आणि आता पण आले, आता कसं वाटते तुम्हाला?
काही कारणास्तव काल येऊ शकलो नाही, पण आजपासून तर कंटिन्यूच आहे. म्हणजे याच्या पुढे सोबतच राहील, चालतच राहील. जय एकविरा.
जय एकविरा. हॅलो गाईज, दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग इथे संपन्न करतोय आणि तिसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला मी ब्लॉग दाखवणार आहे, तो कंटिन्यू राहा तुम्ही. आता ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे, परत तिसरा दिवस पण उजडणार आहे. तोपर्यंत आईची विश्रांती आहे. जय एकविरा माऊली. mayu dadus YouTube चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा.
नायगावचे मित्र mayu dadus त्यांचा स्वतःचा युट्यूब चॅनल आहे. mayu dadus स्वतःचा युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा. mayu dadus त्यांचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपल्या पालखीसाठी वसईवरून आले, वसई नायगाव, आणि ते नेहमीमध्ये कामाला होतात. ते पालखीसाठी खास आपल्यासाठी सुट्टी काढून आणि वेळात वेळ काढून आले. भविष्य thank you so much.